रेडी?
पाठीमागचं महिला मंडळ कालमा करू नका, समोर या. तुमच्यासाठी कार्यक्रम आहे. उभा असलेल्या महिला समोर या.
आई राजा सदानंदीचा खेळ मांडी याला तुम्ही बघायला यावं. खेळ मांडी याला तुम्ही बघायला यावं. जागराला यावं तुम्ही जागराला यावं. जागराला यावं तुम्ही जागराला यावं. हो.
अहो अहो अहो, हा जागर नेमका कशाचा आहे?
हा जागर मांडला आहे महिलांच्या मूलभूत हक्कांचा.
हो, पण ते कशासाठी?
हो हो, मी पण तेच म्हणते, कशासाठी?
सांगते. 2025 हे आंतरराष्ट्रीय महिला दिनाला 50.
वरी करा, वरी करा. हां.
फक्त खाली बसलेले जे सगळेजण आहेत ना, त्यांनी शांत राहायला की आवाज छान आहे, सगळे माईक वगैरे चांगले आहेत, पाठीमागे फक्त बोलू नका प्लीज.
शांतता राखा.
2025 हे आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं 50वं वर्ष. 50व्या वर्षाच्या टप्प्यावर महाराष्ट्रातील विविध स्त्री संघटना, संस्था, स्त्रीवादी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेची स्थापना केली.
थांबा थांबा ताई, काय म्हणालात? एकदा परत म्हणा.
महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद या मंचातर्फे सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा लेखाजोखा करणारं सेफ्टी ऑडिट घेण्यात आलं. त्यामध्ये जे निदर्शनास आलं, प्रामुख्याने महिलांचे जे मूलभूत अधिकार असतात त्याचाच तर जागर आज आम्ही या ठिकाणी मांडतोय. म्हणजेच महिलांना त्यांच्या मूलभूत हक्कांची जाणीव करून देतोय.
अहो अहो, पण मला सांगा, तुम्ही आहात तरी कोण?
आम्ही दूध बदलांचे, माजलगाव विकास प्रतिष्ठानचे.
अहो अहो, मला सांगा, माजलगाव विकास प्रतिष्ठान काय बरं काम करतं?
महिला सक्षमीकरण, अनाथ मुलांना आधार आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम माननीय मंगलाताई सोळंके आणि नीलाताई देशमुख यांच्या नेतृत्वात माजलगाव विकास प्रतिष्ठान काम करते.
खरंच किती कौतुकास्पद आहे हे ना.
आणि त्याचाच एक भाग म्हणून नुकतेच आंतरराष्ट्रीय महिला दिनाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने माजलगाव विकास प्रतिष्ठानने सार्वजनिक ठिकाणी महिलांची सुरक्षितता आणि त्यांचे मूलभूत हक्क याचा एक लेखाजोखा केला होता आणि त्याचा जागर आपण आज इथं मांडतोय.
हो हो, जागर मांडतोय.
आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र परिवहन मंडळाने महिलांना 50% सूट दिलेली आहे प्रवासामध्ये आणि त्या तिकिटामध्ये, आणि त्यासाठी महाराष्ट्रातील सगळ्या स्थानकावर महिलांची गर्दी वाढलेली आहे. परंतु वाढलेल्या ह्या गर्दी खरंच सुरक्षित आहे का? महिलांना आपल्या अधिकाराची, हक्काची जाणीव आहे का? चला तर मग बघूयात.
चला काकू, चला तुम्ही जागराला चला. चला तुम्ही जागराला चला. चला ताई तुम्ही हो जागराला चला.
बस क्रमांक 1552 माजलगाव पंढरपूर. बस क्रमांक 1552 माजलगाव पंढरपूर फलाट क्रमांक 2 वर उभी आहे.
अहो साहेब, ती गेवराई गाडी कधी येणार आहे हो?
अहो येईल अर्ध्या तासानं.
अहो अर्ध्या तासापूर्वी तुम्ही असंच म्हणला होतात ना.
अहो गाडी आहे ती खराब बिराब झाली असेल, येईल आता दुसरी. बसा तिकडे.
किती वेळ वाट बघायची?
अहो ताई, काय म्हणाले होते? कधी येणार आहे गाडी?
अहो ते म्हणाले आणखीन अर्धा तास तरी लागेल. आणि तुम्हाला कुठे जायचं मावशी?
मला गेवराईला जायचंय. माझ्याजवळ छोटं बाळ आहे, त्या बाळाला भूक लागली तर काय करणार आता मी?
बरं बरं. अहो ताई, तुम्ही हिरकणी कक्षाकडे का बरं जात नाही?
ते काय असतं?
अहो हिरकणी कक्ष खास महिला आणि त्यांच्या बालकांसाठी बनलेला आहे. तुम्ही बाळाला घेऊन तिकडे जाऊ शकता.
बरं, मला जरा दाखवा हिरकणी कक्ष कुठं आहे ते.
तो बघा मावशी तिकडे आहे, जा बरं.
बरं, एक काम करा, मला गाडी आली की जरा कळवा.
हो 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 हो.
अर्किता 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 50 रुपयाला अर्किता. अर्किता का? अर्किता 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 50 रुपयाला अर्किता.
कितीला अडकिता?
50 50 रुपयाला आहे.
लईच मागे, नको नको नको, लई मागे नको.
हा
अर्किता अर्किता ताई, अर्किता देऊ का? नाही का अर्किता ताई, अर्किता 50 रुपयाला अर्किता.
हा, गेवराई गेवराई, कुठे जायचं? गेवराई जायचं का?
कोल्हापूर, कोल्हापूरला जायचं, कोल्हापूरला मला.
तुमची हालत बघून वाटत नाही कोल्हापूरला जाताना म्हणून. हा.
कोल्हापूरलाच जायचंय पण.
अ ताई, कुठे जायचं तुम्हाला? अ ताई.
गेवराईला जायचं दादा.
अहो, आपली गाडी तयार आहे बाहेर, एकच सीट बाकी, चला लवकर.
हे काय, माझी गाडी 10 मिनिटात येणारच आहे, मला बसने जायचं दादा.
अहो, गाडी निघाली, एकच सीट बाकी, चला लवकर.
नको नको, मला बसने जायचं दादा.
अहो, एकच सीट बाकी, एसटीच्या तिकिटात चला बाबा.
अहो दादा, तुम्हाला समजत नाही का बोललेलं? मला नाही यायचंय, मला बसनेच जायचंय.
अगं काय झालं?
अहो ताई, त्या दादांना केव्हापासून मी समजून सांगते, मला त्यांच्या खाजगी वाहनाने नाही यायचंय, मला बसने जायचंय.
तुला कळत नाही का? आता का तिला परेशान करतोय?
अहो, मी एसटीच्या तिकिटात चला म्हणतो.
पण ती नको म्हणते ना. थांबा, तुम्ही असं ऐकणार नाही. दुर्गाताई, इकडे या बरं.
बोला ताई, काय अडचण आहे आपली?
या मुलीला गेवराईला जायचंय बस ना, पण हा व्यक्ती आहे की म्हणतो माझ्या प्रायव्हेट वाहनाने चला म्हणून.
ए, कोण आहेस रे तू?
अहो मी
आणि इकडे तुझं काम काय?
अहो, माझी इथं खाजगी गाडी सीटा भरायला आलतो स्टँड मध्ये.
एक लक्षात ठेव, तुला माहीत आहे ना की बस स्थानकामध्ये खाजगी वाहनांना ये जा करणं सक्त मनाई आहे.
हा. हो.
आणि एक तर तू आलास ते आलास, परत महिलांना दमदाटी करतोस.
अहो ताई, चुकलं माझं मॅडम, मी आता इथून पुढे येणार नाही बरं का एसटी स्टँड मध्ये.
मला माफी नको मागू, त्यांना माफी माग.
अहो ताई, ताई, माझं चुकलं, आता इथून पुढे नाही येणार, बस का, येतो मी.
ए, ए, जातोस कुठे?
हा.
यापुढे इथे पाऊल ठेवायचा नाही.
नाही ठेवणार, नाही ठेवणार.
चल पळ.
तुला कुठे जायचं रे?
कोल्हापूर, कोल्हापूर.
चल तुला कोल्हापूर, कोल्हापूर, चल चल कोल्हापूर.
काय बाई ते हिरकणी कक्ष, सगळीकडे जाळे आणि धुळच. कसं बसायचं आईने आणि बाळानी?
पाहिलं का दुर्गाताई, काय कंडिशन आहे त्या हिरकणी कक्षाची?
ताई, तुम्ही आता तिकडनं आलात का?
हो.
अहो, पण मी 2 दिवसापूर्वी स्वच्छ केला होता, पण आता मी वैयक्तिक लक्ष देते आणि हिरकणी कक्ष स्वच्छ करून घेते. आणि यापुढे तुमच्या प्रवासांची, आईची आणि बाळाची गैरसोय होणार नाही याची मी स्वतः काळजी घेते. चला, मी तुम्हाला हिरकणी कक्ष दाखवते.
धन्यवाद मॅडम.
ताई, तुमचेही धन्यवाद हा. तुमची आणि माझी अगदी ओळख नसताना तुम्ही मला एवढी मदत केली.
अगं काही हरकत नाही ग, मीही तुझ्यासारखी एक महिलाच आहे, पण फरक एवढाच आहे की मला माझ्या हक्कांची जाणीव आहे आणि ती जाणीव सर्व महिलांना असणं फार गरजेचं आहे.
हो ताई, नक्की.
आणि ते बघ, तुझी गेवराई गाडी दिसतीये. चल बाय, भेटूयात.
हो हो, चला बाय.
आपण पाहिलं की महिलांना स्थानकामध्ये असल्यानंतर कुठल्या अडचणी येतात.
परंतु सर्वसामान्य महिलांना ना आपल्या मूलभूत हक्काची जाणीव असते ना त्या कुणाशी त्याबद्दल बोलतात. खरं म्हणजे महिलांनी बोललं पाहिजे, आपल्या अधिकाराबद्दल जागृत असलं पाहिजे. परिवहन मंडळाच्या अनेक सुविधा असतात, परंतु त्याचा लाभ घेताना कोणी दिसत नाही. पर्यायी उपलब्ध सुविधा दुर्लक्षिल्या जातात. तर चला आपण पुढील प्रसंगात पाहूयात काय घडतंय, म्हणजे महिलांसाठी बसमध्ये जे आरक्षित सीट्स असतात त्याबद्दल.
पळा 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 पळा, गाडी गाडी आली, गाडी आली.
गाडी आली, गाडी आली, पळा पळा पळा, गाडी आली, गाडी आली, पळा पळा पळा, गाडी आली, गाडी आली, पळा पळा, गाडी आली, गाडी आली, आता गाडी आली, गाडी आली, पळा पळा पळा, गाडी आली, गाडी आली. ओ कंडक्टर साहेब, ही गाडी कुठे जायली म्हणायची?
हा बोला. तुम्हाला कुठे जायचं?
सोलापूरला जायचं बघा.
हो जाते, बसा.
बसू का? चला सोलापूरला नेऊन देतो पावसावर का.
कंडक्टर साहेब.
हा बोला.
गाडी कुठं चालली?
तुम्हाला कुठे जायचंय?
आवाज द्या माऊली, आवाज.
मला पंढरपूरला जायचं.
मग सोलापूरला जाते म्हणजे पंढरपूरला जाणारच की, बसा.
सारखा बसतो.
चला मागे चला, गर्दी करू नका, चला चला आजी मागे चला.
अहो भाऊ, मला जरा खाली बसू द्या ना, माझे लय गुडघ्या दुखतात हो.
असं कसं बसू द्यायचं? मला पंढरपूर पर्यंत जायचंय, 4-5 तास लागणार आहेत. असं नाही बसून देणार. सगळ्यात अगोदर गाडीमध्ये मी आलोय, मी नसतो बसू देत.
अहो मला बी पंढरपूरला जायचंय, माझ्या गुडघ्या दुखत्यात म्हणून म्हणलं तुम्हाला मी.
तुमचे गुडघे दुखते मग मी काय करू?
अरे भैया, बसू दे ना आजीला. एकतर तू महिलाच्या आरक्षित सीटवर बसला आणि वरून म्हणतोय की पंढरपूर आल्याशिवाय उतरणार नाही. चल उतर इथून.
तुम्ही कोण मला बोलणाऱ्या?
ओ भाऊ, ओ इकडे बघा, ओ तिरपे भाऊ इकडे बघा. अहो एक तर तुम्ही महिलांच्या आरक्षण सीटवर बसलात तर बसलात, कायदा काय तुम्हाला कळत नाही का? कायदा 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 सगळ्यांना समान असतो. तुम्ही महिलांच्या आरक्षण सीटवर बसलाय, कळतंय का तुम्हाला?
ओ भाऊ, मगवापासून मी पाहते आरक्षित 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 म्हणताय. कशाचं आरक्षित हो? बघा किती पिंट्या आमचा घामाघूम झालाय. अहो डेपूत गाडी आली तसा पळतय पळतय, चाकावर चढून खिडकीतून त्यांनी टोपी टाकली, जागा पकडली आणि हे म्हणतात आरक्षित अन आरक्षित.
अहो पण कायदा सगळ्यांना समान आहे, आरक्षण सीट आहे महिलांचं ते.
थांबा भैया थांबा, हे असे ऐकणार नाही. कंडक्टर साहेब मागे या बरं तुम्ही एकदा.
बोला त्यांना.
हे पहा, हा व्यक्ती महिलांच्या आरक्षित सीटवर बसला आणि वरून म्हणतो की मी उठणार नाही म्हणून.
हो उठा तिथून, महिलांचं सीट आहे ते.
कामाला तुमची अगोदर बसमध्ये मी आलोय.
तुम्ही अगोदर आलाय त्याचा अर्थ असा होत नाही की सीट तुमच्या नावची झाली म्हणून.
झाली म्हणजे काय, बसलोय आता मी सीटमध्ये.
अहो त्या म्हणतात ते बरोबर आहे, बसू द्या त्या आजींना तिथे. तुम्ही जर असं ऐकत नसाल तर तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही जर ऐकत नसाल तर गाडी मला पोलीस स्टेशनला न्यावी लागेल.
कमाल तुमची, म्हणजे पुरुषांचे अधिकार, म्हणजे महिलांचे अधिकार तुम्ही आमच्या पुरुषांना सांगायला लागले.
अहो पुरुषांनाही महिलांचे अधिकार माहीत पाहिजे. उठा तिथून, बसा आजी तिथे.
जाऊ दे पिंट्या, ये इकडे बस इथे.
ताई सरक बाजूला.
धन्यवाद साहेब.
या आजी.
धन्यवाद मला नाही तर ताईंना म्हणा.
धन्यवाद मुली.
अहो काय नाही आजी, बसा, स्वतःची काळजी घेत चलत जा.
तर आपण पाहिलं, जर आपल्याला आपल्या हक्काची, अधिकाराची जाणीव असेल आणि आपण सर्वांनी मिळून जर आवाज उठवला तर त्याचा कसा सकारात्मक परिणाम होतो. महिलांसाठी ज्या सुविधा बसस्थानकामध्ये आहेत त्याचा उपभोग महिलांनी घेतलाच पाहिजे. चला तर मग आपण बघूयात स्थानकातील महिला स्वच्छतागृहाची काय अवस्था आहे.
हर घर घूमेगा ये नारा, स्वच्छ भारत रहे हमारा। घर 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 घूमेगा नारा, स्वच्छ रहेगा भारत हमारा। घर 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 घूमेगा नारा, स्वच्छ भारत रहे हमारा। घर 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 घूमेगा नारा, स्वच्छ भारत रहे हमारा।
बाई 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 बाई, काय ती स्वच्छतागृहाचे हाल आहेत, किती घाण आहे तिकडे, आणि कसं कुणी काही बोलतही नाही.
बाई मी तर तिकडे जातच नाही.
हा, तुम्ही न जाऊन कुठे प्रश्न सुटणार आहेत का? अहो, स्वच्छतागृह स्वच्छ असणं हा प्रत्येक महिलाचा मूलभूत अधिकारच आहे.
बाई ते मूलभूत अधिकार महिलांचे मला तसलं काही कळत नाही.
तुम्हाला कळत नाही तर आम्ही सांगतो ना.
हो अहो ताई, हो हो, त्या म्हणतात ते बरोबर आहे. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतागृह स्वच्छ असणं हा महिलांचा मूलभूत अधिकार आहेच आणि तो असलाच पाहिजे.
पण नुसतं बोलून काय होणार, उगी तोंडाची वाफ, त्या नादात आपली बस जायची.
हा, बोलायचं नाही आता, फक्त आपण काय करू, स्थानक प्रमुखाकडे याची तक्रार करू. चला बरं, चला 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 लवकर चला.
अगं थांब, ते आले ते आले.
नमस्कार सर. नमस्कार
नमस्कार नमस्कार. बोला, माझ्या मग भलतं काम असतं, वेळ नाही माझ्याकडे. बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
सर. आम्ही स्थानकामध्ये जे स्वच्छालय आहे ना महिलांसाठी, त्याची तक्रार करण्यासाठी आलेलो आहोत आणि खूप अस्वच्छ आहे सर ते.
अहो मला सांगा, एकच काम आहे का आमच्या मागं? स्थानक प्रमुख म्हणजे का साधं काम आहे का? आणि सार्वजनिक ठिकाण आहे हो, थोडीफार घाण असतेच ना, त्याला काय असतं एवढं?
अहो साहेब, तुम्ही असं कसं काय बोलू शकता बरं? एक जबाबदार व्यक्ती असा बोलू शकतो?
नाही.
आपण तक्रार करूया ग.
हा, नाही नाही सर, तुम्हाला असं बोलणं शोभत नाही. तुम्हाला काहीतरी ऍक्शन घ्यावी लागेल.
सॉरी सॉरी, हे बघा, मी स्वतः लक्ष घालतो आणि ते स्वच्छतागृह व्यवस्थित करून घेतो, चालेल ना?
हा हा
हो, ती तुमची जबाबदारीच आहे.
ठीक आहे,
हा, आणि सर, तुम्ही जर ऍक्शन घेतली नाही तर आम्हाला लेखी तक्रार द्यावी लागेल.
त्याची काही गरज नाही आहे. तक्रारही देऊ नका आणि वर्तमानपत्रातही देऊ नका. काय, मी स्वतः लक्ष घालतो आणि स्वच्छतागृह टॉयलेट व्यवस्थित करून देतो. ठीक आहे,
हो, आजचे आज केलं पाहिजे.
छान छान,
हां सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चालेल सर, धन्यवाद सर.
एकीचे बळ, एकीचे बळ.
मिळते फळ, मिळते फळ.
इथे जमलेल्या समस्त भगिनींना मला एक विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं या महिलांना स्वच्छतागृह अव्यवस्थित दिसलं त्यावेळेस त्यांनी स्थानक प्रमुखाशी संपर्क साधला. तुम्ही सुद्धा ज्यावेळेस बसने प्रवास करत असता स्थानकामधील स्वच्छतागृहाची जर अशी अवस्था दिसली तर तिथल्या जबाबदार व्यक्तीला आपण भेटलं पाहिजे आणि त्याबद्दल जागृती निर्माण केली पाहिजे. अजून एक गोष्ट आहे जी मला आपल्याशी बोलायची आहे. आज आपण वर्तमानपत्रात रोज अशा बातम्या वाचतो ज्या मनाला वेदना देणाऱ्या असतात, स्त्रियांवरील अन्यायाच्या अत्याचाराच्या असतात. आज रात्री बेरात्री जर एखादी स्त्री प्रवास करत असेल तर ती महाराष्ट्रातल्या कुठल्याही बसस्थानकामध्ये सुरक्षित नाही आहे. जर आपल्यावर असा कधी प्रसंग आला, आपण एकटे आहात, स्थानकामध्ये आहात, तर आपण काय केलं पाहिजे हे आपण बघूयात येणाऱ्या प्रसंगामध्ये.
सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई सारी मंजिले, सो मंजिले, सो गया है रास्ता, सो गया ये जहां, सो गया आसमां. माजलगाव, माजलगावचे प्रवासी खाली उतरून घ्या बरं. माजलगावचे प्रवासी उतरून घ्या खाली. चला चला लवकर चला.
बापरे बापरे ताई, मी किती भिले. अहो, इतक्या रात्री तर कोणीच नाही, सिक्युरिटी गार्ड नाही, कुणीच दिसत नाही.
बरं झालं.
मला तर फार भीती वाटायली.
तेच म्हणतेय मी, साधी एक महिला नाही, पुरुष नाही, की एक पोलीस देखील इथं दिसत नाहीये. खरंच भीतीदायक वातावरण आहे. आपण काय करूया,
काय करूया?
घाबरू नको. आपण काय करू, इथे एक हेल्पलाईन नंबर असतो, तो नंबर डायल करू.
हेल्पलाईन नंबर म्हणजे काय?
अगं हेल्पलाईन नंबर म्हणजे जेव्हा महिला संकटात असते आणि तिला मदतीची गरज असते ना, त्यावेळेस हेल्पलाईन नंबर डायल केला की ते आपल्या मदतीला येतात. चल आपण शोधू, असेल असेल, कारण प्रत्येक बस स्टँडवर हेल्पलाईन नंबर हा असतो.
पण कुठे ते कुठेच दिसत नाही.
चल शोधूया आपण.
कुठे ताई?
दिसतोय का बघ.
हा हा, त्या कोपऱ्याला हेल्पलाईन काहीतरी लिहिलं, हेल्पलाईन.
बघ, इतक्या उंचावर कोणी हेल्पलाईन नंबर लिहितं का ग? आणि तेही एवढ्या छोट्या अक्षरात. बरं ठीक आहे, जाऊ दे, मी डायल करते ते.
ताई ताई पटकन डायल करा ताई, मला खूप भीती वाटायली. पटकन डायल करा. लागला का?
ट्रिंग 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 ट्रिंग.
लागला का?
हा लागलाय लागलाय. हां नमस्ते सर, मी माजलगाव बसस्थानकाहून बोलते. त्याचं काय झालंय, मी आणि माझी मैत्रीण या ठिकाणी परभणीला जाण्यासाठी थांबलोय, पण इथं एकही गाडी नाही. बरं गाडी सोडा, एखादा पोलीस अधिकारी तरी इथं असायला हवाय ना. अशा वेळी आम्ही दोघीही खूप घाबरून गेलेलो आहेत. प्लीज आम्हाला मदतीची गरज आहे, काहीतरी करा. मदत कराल ना? धन्यवाद साहेब, आपले खूप उपकार होतील. खूप खूप आभार. अगं ते आपल्या मदतीला येत आहेत, येत आहेत, त्याच्यासाठीच हेल्पलाईन नंबर डायल करायचा असतो.
काय झालं? एवढ्या रात्री येतील का ताई ते?
संकटात असता महिला,
112 डायल करा,
संकटात असता महिला.
112 डायल करा.
या पथनाट्याच्या माध्यमातून आम्ही महिलांचे मूलभूत हक्क आणि अधिकार या बाबतीमध्ये महिलांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम करतोय. आम्हाला आपल्याकडून एकच अपेक्षा आहे की आपण आपल्या अधिकाराबाबत जागृत असलं पाहिजे. संघटित व्हा आणि सन्मानानं जगा. जागर महिला हक्कांचा,
स्त्री शक्तीचा
जागर महिला हक्कांचा,
विजय असो, स्त्री शक्तीचा
जागर महिला हक्कांचा.
विजय असो, स्त्री शक्तीचा.
आम्ही बिघडलो तुम्ही घडाना, आम्ही बिघडलो तुम्ही घडाना, आम्ही बिघडलो तुम्ही घडाना,
आम्ही घडलो तुम्ही घडाना.
चंदनाच्या संगे संगे बोरी बिघडल्या, चंदनाच्या
संगे संगे बोरी बिघडल्या,
चंदनाच्या संगे संगे बोरी बिघडल्या, चंदनाच्या संगे संगे बोरी बिघडल्या, जे बी बिघडल्या त्या चंदनाची झाल्या, जे बी बिघडल्या त्या चंदनाची झाल्या, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही घडाना, आम्ही बिघडलो तुम्ही घडाना.
सदानंदीचा
ऐ राधा सगळ्या बहिणींनी म्हणायचंय, हा, महिला भगिनींनी म्हणायचंय, ऐ राधा सदा आनंदीचा.
उदे उदे. जोरात म्हणा.
धन्यवाद.
पुनश्च एकदा हरिभक्त परायण वेताळ भाऊ यांचे मी आभार मानतो. आपल्या सर्वांचे, बंधू भगिनींचे, या लहान मित्र मैत्रिणींचे खूप खूप आभार. खूप चांगला आम्हाला संधी दिली, प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. हे आम्ही नाटक केलं, पण या अगोदर आम्ही काय केलं होतं फक्त एका मिनिटामध्ये डॉक्टर वरुणराज तौर आपल्याला सांगतील. म्हणजे कसं की आम्ही बोलण्यापेक्षा कृती काय केली होती ते तुम्हाला सांगतील आणि 2 मिनिटामध्ये आम्ही थांबू. हा.
आम्ही हे पथनाट्य आणि हा विषय सादर करण्याचं काम हे की आम्ही माजलगावमध्ये, माजलगाव आणि तेलगाव या दोन स्थानकामध्ये महिलांच्या सुरक्षेचा लेखाजोखा केला होता. म्हणजे महिलांसाठी ज्या सुरक्षा असतात, त्यांच्या ज्या सुविधा असतात त्या आहेत.